भाजपची दुसरी यादी ही संध्याकाळी जाहीर होण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या यादीमध्ये जवळपास एकशे चाळीस उमेदवारांची घोषणा शक्य आहे. राज्यातल्या महत्त्वाच्या जागांवर भाजप आज घोषणा करण्याची शक्यता आहे. पहिल्या यादीमध्ये भाजपनं एकशे पंच्याण्णव जणांची घोषणा केलेली होती. सोळा राज्यांमधल्या उमेदवारांची पहिल्या यादीमध्ये घोषणा करण्यात आलेली आहे. आणि याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सोमेश, भाजपची दुसरी यादी आणि दुसऱ्या यादीत साधारण महाराष्ट्रातल्या कुणाकुणाच्या नावांची देखील घोषणा होण्याची शक्यता आहे?
विशाल, भारतीय जनता पक्ष आज दुसरी यादी जाहीर करतोय. मला असं वाटतंय की लोकसभेची जी पहिली यादी होती भाजपसाठी त्यापेक्षा ही दुसरी यादी तयार करणं आणि त्यातील उमेदवार ठरवणं हे चॅलेंजिंग होतं, कारण स्वाभाविक पहिल्यांदा भाजपनी पहिल्या यादीमध्ये जे त्यांची हक्काची राज्य आहेत आणि ज्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी अलायन्स पार्टनर नाहीये किंवा मित्रपक्ष नाहीये अशा ठिकाणीच यादी जाहीर केली होती आणि अशा ठिकाणचे उमेदवार निश्चित केले होते.
हम्म. हम्म.
परंतु त्यानंतर जी दुसरी यादी आहे त्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा अशी अनेक क्रुशियल राज्य आहेत जी राज्य भाजपसाठी कदाचित लोकसभेच्या दृष्टीने कठीण असू शकतात, जिथे वेगवेगळी राजकीय समीकरणं आहेत आणि सध्या महाराष्ट्राची नावांची ही घोषणा या यादीच्या मार्फत केली जाऊ शकते. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पियुष गोयल, भारती पवार, कपिल पाटील, रावसाहेब दानवे पाटील या सगळ्यांची नावं या यादीमध्ये असू शकतात आणि त्यांच्यासह राज्यातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांना लोकसभा लढायला लावल्याची शक्यता किंवा लावलं जाण्याची शक्यता होती आणि त्यानुसार मग सुधीर मुनगंटीवार असतील, आशिष शेलार असतील यांची नावं सुद्धा या यादीत असणार आहेत का, जळगावमधून कोण लढणार आहे, रावेरमधून कोण लढणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला मिळणार आहेत.
हम्म. हम्म.
परंतु जी माहिती मिळते त्यानुसार साधारणपणे चौदा ते पंधरा महाराष्ट्रातील लोकसभा उमेदवारांची घोषणा आज भाजप करू शकतं आणि यामध्ये अनेक मोठी नावं असणार आहेत, ज्यामध्ये पियुष गोयलांचा समावेश आहे, रावसाहेब दानवे पाटलांचा समावेश आहे, भारती पवारांचा आहे, कपिल पाटलांचा असू शकतो, भागवत कराडांचा असू शकतो आणि हे सगळे अनेक केंद्रीय मंत्री ज्यांना नरेंद्र मोदींनी म्हटलं की यावेळी लोकसभा लढली पाहिजे तर त्यांचाही समावेश असू शकतो.
नक्कीच.
त्यामुळे ते सगळेजण कोणत्या जागांवरून निवडणुका लढणार हा देखील एक प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला मित्रपक्षांसोबतचं जे कॉम्बिनेशन आहे ते भाजपने नेमकं कसं ठरवलंय त्याविषयीचे संकेत सुद्धा आजच्या यादीतून मिळू शकतात, कारण तेलंगणामध्ये आता भाजपकडे नवा मित्रपक्ष आहे, ओडिसामध्ये त्यांच्याकडे नवा मित्रपक्ष येऊ शकतो, महाराष्ट्रामध्ये त्यांच्याकडे दोन मित्रपक्ष आधीच आहेत, त्यामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, या दोन्ही पक्षांना किती जागा सोडणार आहेत अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज मिळू शकतात.
हम्म. नक्कीच
त्यामुळे आजची दुसरी यादी ही कदाचित लोकसभा निवडणुकीचा टोन अजून एका वरच्या पट्टीत नेणारी असेल, कारण आज भाजपसाठी चॅलेंजिंग असणाऱ्या अनेक राज्यांमधल्या लोकसभा उमेदवारांची घोषणा होऊ शकते. विशाल.
नक्कीच महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या नावांचा देखील समावेश असेल यावरती देखील आमचं लक्ष अशाच प्रकारे असेल. तुर्तास दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद सोमेश.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.